पैठणचे माजी आमदार संजय वाघचौरे आणि त्यांच्या पिलावळीने राजकीय दबाव आणून पैठण संत एकनाथ कारखान्यावरती प्रशासक बसवला आणि त्यानंतर प्रशासकाने ज्यांनी 10,000 रुपये सभासद फीस भरली अशांनाच मतदान यादीत घेतले. आम्ही सभासदांचा मतदानाचा हक्क हिरावला नाही, मात्र माझे विरोधक राजकीय हेतूने माझ्या नावाने खडे फोडत आहे, असा आरोप संत एकनाथ सचिन घायाळ शुगरचे चेअरमन सचिन घायाळ यांनी केला आहे. 11 फेब्रुवारी संत एकनाथ साखर कारखाना संचालक मंडळाची निवडणूक पार पडणार आहे. सध्या पैठण तालुक्यात निवडणुकीची धामधूम सुरू झाली आहे. शुक्रवारी संत एकनाथ कारखाना साईटवरती उमेदवारी अर्ज छाननी प्रक्रिया पार पडली. किरकोळ वाद वगळता छाननी प्रक्रिया शांततेत पार पडली. यावेळी पुढे बोलताना चेअरमन सचिन घायाळ म्हणाले की जिल्ह्याचे पालकमंत्री संदीपान भुमरे स्वतःहून कारखाना निवडणुकीपासून बाजूला झाले आहे. कदाचित त्यांना पुढे पराभव दिसत असेल. असे असताना माझे काही विरोधक बदनामी करत आहे की मंत्री संदीपान भुमरे आणि सचिन घायाळ यांचे सेटलमेंट झाले आहेत. हे साफ चुकीचं आहे. आमच्या दोघात सेटलमेंट झालेले नाही आणि होणार देखील नाही, असे त्यांनी स्पष्ट सांगितले. विरोधकांनी माझ्या विरोधात कितीही ढोल वाजवला तरी देखील आमचा पॅनल भरघोस मताने विजयी होईल, असा विश्वास यावेळी सचिन घायाळ यांनी व्यक्त केला.
सध्या श्री संत एकनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीचं वारा चालू आहे आणि मला या ठिकाणी सांगायचं आहे की बऱ्याच दिवसापासून अनेक आरोप होत आहेत की अनेक सभासद कारखान्याच्या मतदार यादीतून उडले वगैरे सगळ्या गोष्टी. तर सर्वसामान्य सभासदांना मला सांगायचं आहे की कारखान्यावर 28 मार्च 2023ला सरकारनं प्रशासक लावला आणि तो राजकीय दबावपोटी जो आहे तर तो सरकारनं प्रशासक लावला आणि हा प्रशासक लावण्यासाठी यांनी प्रशासक लावावा याच्यासाठी संजय वाघचौरे व त्यांची जी टीम आहे, इवन दीपक मोरे यांनी सर्वांनी रिजनल जॉईंट डायरेक्टर यांच्याकडे पत्रव्यवहार केला की कारखान्यावर प्रशासक लावावा आणि आम्ही 18,000 सभासदांची म्हणजे तालुक्यातले जुने नवे सर्व सभासदांची यादी जी आहे तर ती आमच्या संचालक मंडळाने दाखल करण्याचा प्रयत्न केला होता, परंतु फक्त राजकीय दबावापोटी तिला घेण्यात नाही आला आणि कारखान्यावर प्रशासक लावला. त्यानंतर प्रशासकाच्या हस्ते कारखान्याच्या सभासदांना नोटिसेस गेल्या आणि ज्यावेळेस नोटिसेस गेल्या त्यावेळेस सभासद लोक पैसे भरण्यासाठी इच्छुक होते, तर त्यावेळेस या लोकांनी सांगितलं की तुम्ही पैसे भरू नका, कारण जर तुम्ही पैसे भरले तर सचिन घायाळ कंपनी हे पैसे खाऊन घेईल आणि त्यांनी पैसे भरू दिले नाही सर्वसामान्य सभासदांना आणि स्वतःच्या घरातले जेवढे सभासद आहेत त्या लोकांचे पैसे भरले आणि फक्त राजकीय पुढाऱ्यांनी पैसे भरले आणि त्यांचे नावं स्वतःचे त्या मतदार यादीमध्ये आणून घेतले, परंतु सर्वसामान्य सभासदांचे पैसे भरण्यासाठी त्यांनी कुठली दानत दाखवली नाही. त्यानंतर ज्यावेळेस सभासदांचे नाव मतदार यादीतून आले नाही तर ही मतदार यादी जी आहे तर ती आमच्या संचालक मंडळांनी दाखल केलेली नव्हती. आमच्या संचालक मंडळांनी जुने आणि नवे असे सगळे जे सभासद आहेत तर त्यांची नावं दाखल केली होती, परंतु प्रशासकाच्या हस्ते यांनीच कमी लोकांची जी यादी दाखल केली आणि सगळा जो रोष आहे किंवा सगळा जो अपप्रचार आहे तो आमच्याबद्दल करण्याचा प्रयत्न केला. जर या कारखान्यावर प्रशासक लावला नसता तर अशा पद्धतीनं प्रशासक लावला नसता तर आज सर्व सभासदांना मतदानाचा अधिकार भेटला असता.
काय होतं आता जे आज उमेदवारी अर्ज छाननी झाली, त्या छाननीमध्ये काय काय?
आज संत एकनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या नामनिर्देशन पत्राची छाननी होती आणि या छाननीमध्ये आम्हाला विश्वास आहे की आम्ही जे आक्षेप घेतलेले आहेत, ज्या लोकांनी ऊस पुरवठा केलेला नाही त्यांच्याबद्दल, तर पाचोड आणि बिडकीन गट असे 6 संचालक जे आहेत तर ते आमच्या पॅनलचे बिनविरोध निवडून येतील. आणि तसेच विहामांडवा गटामध्ये सुद्धा आम्हाला आशा आहे की त्या ठिकाणी सुद्धा त्यांचा लंगडा पॅनल असेल आणि आमचा जो पॅनल आहे यानंतर किमान 95% मताधिक्याने म्हणजे 5% विरोधक आणि 95% आमचा पॅनल अशा पद्धतीने इतक्या जास्त फरकाने निवडून येणार आहे, हे सुद्धा मी तुम्हाला गॅरंटीनं सांगतो.
Gautam Bankar, MCN news, Paithan.